हे खरं आहे की अजितदादांच्या बरोबर आमच्या आमदारांची जी बैठक झाली त्याच्यामध्ये ज्या वेळेला हिशोब केला गेला त्यावेळेला ठीक आहे, शिंदे गटाने जास्त जागा मिळायला लढवायला त्यांचे जास्त निवडून आले, आमच्या गटाला त्या मानाने फार कमी जागा मिळाल्या त्यामुळे आमचे निवडून आले. परंतु त्याला स्ट्राईक रेट आपण म्हणतो त्याच्यामध्ये बी जे पी एक नंबरला आहे आमच्यामध्ये आणि दोन नंबरला अर्थातच अजित पवार गट आहे आणि तीन नंबरला शिंदे साहेबांचा गट आहे. थोडासा फरक आहे दोन नंबर दोन नंबर तीन नंबरमध्ये. तर आमच्या म्हणणं असं आहे की मग असं आहे की आमचा पण स्ट्राईक रेट चांगला आहे तर तुम्ही त्यांच्या एवढेच आम्हाला पण जागा द्या, एवढंच आमचं मागणं आहे. आता शेवटी जे काय ते सगळे नेते आहेत ते बसून ठरवतील, कदाचित सारख्या जागा असेल, कदाचित एखादी जागा कमी जास्त होईल. राष्ट्रवादीकडून आता सगळेच पक्ष जे आहेत नेहमीच नवीन चेहऱ्यांना संधी देतात. मंत्रिपद कमी असतात, लोक जास्त, आणि ह्या वेळेला तर फारच अडचण आहे. नेहमी जे आहेत एकशे साठ वगैरे असतात जे सरकारी पक्षाचे लोक एकशे साठ, आता दोनशेने किती आहेत माहिती, दोनशे तेहतीस किती काय, पण त्याच्यामध्ये दोन वेळा चार वेळा निवडून आलेले लोक पण आहेत ज्यांना मंत्रिपद नाही मिळाले, ते म्हणतात मग आम्ही कधी होणार मंत्री. त्यामुळे काही नवीन अगदी काही तरुण किंवा दोन चार वेळा निवडून आलेले लोक यांना सुद्धा मग संधी दिली जाते राजकारणामध्ये.